राऊतसाहेब, महापालिकांचे निकाल लागले, पण मुंबई महापालिकेत महापौर कोणाचा यावरून आता मोर्चे बांधणी सुरू झाली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा पक्ष अडीच अडीच वर्षाचं महापौर पद यासाठी आग्रही असल्याची माहिती मिळते.
बघा, एकनाथ शिंदे कोणत्या पदासाठी आग्रही आहेत हा त्यांचा प्रश्न आहे. त्यांचा पक्ष हा भारतीय जनता पक्षाचा अंगवस्त्र आहे, मी मागे बोललो होतो. त्यांच्या पक्षाचे प्रमुख अमित शहा आहेत, त्याच्यामुळे अमित शहाकडे जाऊन ते मागणी करू शकतात, पण देवेंद्र फडणवीस ऐकतील असं मला वाटत नाही. माझी जी काय माहिती आहे त्यानुसार त्याने आपले नगरसेवक शिंद्यांनी हे मुंबईतल्या ताज लँड्स एंड हॉटेलमध्ये बंद करून ठेवले. ज्यांनी शिवसेनेचे आमदार फोडले स्वतःचे, त्यांना स्वतःच्या नगरसेवकांची भीती वाटावी याचं मला आश्चर्य वाटतं. आणि आमदार घेऊन ते महाराष्ट्रात नव्हते राहिले, ते सुरतला गेले होते सुरक्षित ठिकाणी. त्यांनी नगरसेवकसुद्धा सुरतला किंवा अहमदाबादला न्यायला पाहिजे होते. आमदारांना सुरतला नेलं आणि नगरसेवकांना इथे कोंडून ठेवलं, कारण त्यांच्यासाठी सुरक्षित जागा ही सुरत हीच आहे, जिथे भारतीय जनता पक्षाचं त्यांना देवेंद्र फडणवीस यांच्या राजवटीची सुद्धा भीती वाटते. याचा अर्थ असा आहे की स्वतःच्या राज्यात जिथे ते डेप्युटी सी एम आहेत, जिथे मुख्यमंत्री भारतीय जनता पक्षाचे आहेत, गृहमंत्री ज्यांच्याकडे भाजपकडे आहेत, तरीही एकनाथ शिंदे यांना आपले नगरसेवक फोडले जातील, पळवले जातील, अपहरण केलं जाईल अशी भीती वाटत असेल तर ही महाराष्ट्राच्या राजकारणातली फार मोठी हास्य जत्रा आहे. तुम्ही किती काळ कोंडून ठेवणार हा माझा प्रश्न आहे. तुम्ही किती काळ कोंडून ठेवणार? जे नगरसेवक तुमचे आहेत ते मूळचे शिवसेनेचेच आहेत आणि त्यांना सुद्धा मनामध्ये आमच्यापर्यंत जे संदेश येत आहेत त्यांच्या मनामध्ये सुद्धा मराठी अस्मितेची ज्योत किंवा मशाल ही धगधगते आहे. भारतीय जनता पक्षाचा महापौर होऊ द्यायचा नाही हे जवळजवळ सगळ्यांनी ठरवलेलं आहे. ठीक आहे, बघू ना काय होतंय ते.
रावसाहेब, आताच आपण म्हटलं की जे गेलेले आहेत त्यांच्या मनातही ती दगदग आहे, त्यालाच त्याचाच असा संकेत येत आहेत का की जसं आपण कालही म्हणालेलं होतं की अजित पवारांच्या बाबतीत त्यांची घरवापसी होते, त्यावर तुम्ही सकारात्मकता दाखवली होती, तसंच आता हे जे तुम्ही विधान केलंय की जे शिवसेनेतनं गेलेले होते त्यांच्या मनातही दगदग आहे, तर त्यांची घरवापसी होणार का?
याच्यातले नगरसेवक जे आहेत सगळे जे निवडून आलेले आहेत त्यातले बरेचसे नवीन चेहरे आहेत, ते मूळचे शिवसैनिकच आहेत, ते मूळचे शिवसैनिकच आहेत. आणि जो शिवसैनिक असतो त्याच्या मनामध्ये मुंबईच्या संदर्भात एक वेगळी भावना आहे. त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षाचा महापौर होऊ देऊ नये असं एक सगळ्यांच्या मनामध्ये एक विचार आहे, असं आमच्या लक्षात आलेलं आहे. आणि जरी तुम्ही किती कोंडून ठेवलं तरी इतकी साधनं असतात संपर्काची, दळणवळणाची, संदेश देण्याची, त्यानुसार संदेश येतच असतात.
नाही पण राऊतसाहेब राऊतसाहेब
तर त्यानुसार त्यांची घरवापसी झाली तर तुमची सत्ता स्थापना होऊ शकते.
बघा, काल माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी सांगितलं की मुंबईचा महापौर शिवसेनेचा किंवा ठाकरे बंधूंचा व्हावा यापेक्षा भाजपचा होऊ नये, ही सगळ्यांची भावना आहे. आणि देवाची इच्छा असेल तर देवाची इच्छा असेल तर शिवसेनेचा महापौर बसू शकतो. काल मी सकाळी राज ठाकरे साहेबांची भेट घेतली. काल उद्धव साहेब आणि राज साहेब यांच्यात पण दूरध्वनीवर चर्चा झाली. अनेकांशी चर्चा सुरू आहेत. आम्ही सध्या तटस्थपणे या सगळ्या हालचालीकडे पाहत आहोत, पण पडद्यामागे बऱ्याच गोष्टी घडत आहेत.
नाही पण राऊतसाहेब उद्धव ठाकरेंचं जे विधान होतं की देवाची इच्छा असेल तर आपला महापौर होऊ शकेल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा अजूनही महापौर पदावरचा दावा पक्षाने सोडलेला नाहीये का?
नाही नाही दावा दावा म्हणण्यापेक्षा बघा, एक लक्षात घ्या, दावा म्हणण्यापेक्षा जे आकडे आहेत ते आकडे जवळजवळ समसमान आहेत ना.
प्रयत्न होणार आहेत का?
चारचा फरक आहे, चारचा. एवढा मोठा आंतरराष्ट्रीय पक्ष, जगातला सगळ्यात मोठा पक्ष, ज्याने महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा पक्ष शिवसेना फोडून एक वेगळा गट निर्माण केला, प्रचंड ताकद, प्रचंड पैसा, सत्ता याचा वापर करून पण त्यांना फक्त चारचंच बहुमत मिळालं आहे. आणि मी तुम्हाला एक ऐतिहासिक सत्य सांगतो, तुमचं बहुमत किती मोठं असू द्या किंवा छोटं असू द्या, बहुमत हे चंचल असतं, हे लक्षात घ्या. बहुमत हे चंचल असतं, पाऱ्यासारखं, ते इथून तिथे, तिथून ते कधी सरकू शकतं. हा एक खांबी डोलारा मोदींच्या करंगळीवरती उभा आहे, एवढंच सांगतो.
नाही पण जे मुख्यमंत्र्यांचं असं म्हणणं आहे की उद्धव ठाकरेंचं जेव्हा विधान आलं की देवाच्या मनात असेल किंवा देवाची इच्छा असेल तर आपला महापौर होऊ शकतो, फडणवीस असं म्हणतात की उद्धव ठाकरेंना कोणत्या देवाबद्दल बोलायचं, इन्व्हर्टेड मध्ये देवा, त्यांचं असं म्हणणं आहे की महायुतीचाच महापौर बसेल ही देवाची इच्छा आहे.
नाही नाही महायुतीचा महापौर बसला असता तर एकोणतीस नगरसेवक कोंडून नसते ठेवले ना त्यांच्या सहकारी गटानं.
जर एवढं सोपं असतं तर एकोणतीस नगरसेवक त्यांच्याच राज्यात कोंडून नसते ठेवले. याच्यावरती आमच्या देवाभाऊंचं काय म्हणणं आहे? त्यांची सुटका करा. त्यांचे नातेवाईक काही नगरसेवकांचं कदाचित अपहरण झालं म्हणून तक्रार देऊ शकतात.
देवेंद्र फडणवीस पाच दिवस महाराष्ट्रात नाहीयेत, दावोसला आहेत. या पाच दिवसात बरंच काही घडू शकतं का?
नाही नाही डाव डावोसला ते आहेत, काही गुंतवणूक वगैरे आणतात असं म्हणतात. ते अनेक वर्ष डावोसला जातात, पण गुंतवणूक महाराष्ट्रात दिसत नाही कुठे. त्यांची सगळी गुंतवणूक ही निवडणुकीमध्ये असते स्वतःची, नगरपालिकांपासून लोकसभेपर्यंत. त्याच्यामुळे जी गुंतवणूक परदेशातून यायला पाहिजे ते आम्हाला कधीच दिसली नाही. आणि डावोसला बसून पण ते महानगरपालिकेचंच राजकारण करणार आहे तिथे बसून. तर डावोसला जाता कशाला? मग इथे बसून डावोसची इन्व्हेस्टमेंट आणणार ना तुम्ही.
नाही, पण स्कोप आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला जेव्हा फडणवीस हे महाराष्ट्रात नाहीये, अनेकांशी संपर्क संवाद साधून.
फडणवीस महाराष्ट्रात नसले तरी ते राज्याचे मुख्यमंत्री आहेतच ना. फडणवीस यांना हे मान्य होईल का की अमित शहांच्या पक्षाचा इथे महापौर व्हावा? याचं उत्तर मला तुम्ही द्या की देवेंद्र फडणवीस यांना हे मान्य होईल का की अमित शहा यांचा जो पक्ष आहे आणि त्याचे जे एकोणतीस नगरसेवक आहेत त्यांना कोंडून ठेवलं आहे आणि जे हट्ट धरून बसलेत की आमचाच महापौर करा, हे फडणवीस करतील का? मी फडणवीसांना जे काही ओळखतो बरं का, ते वेताळाप्रमाणे हट्टी आहेत <laughs> एवढं सांगतो.
रावसाहेब, आता आपण आकडेवारीचा मुद्दा मांडला.
शहात्तर शहात्तर अमराठी नगरसेवक निवडून आलेले आहेत मुंबई महापालिका.
हे असं आहे की देवेंद्र फडणवीस असं म्हणाले, मी आज ऐकलं की मुंबईतल्या मराठी मतदारांनी आम्हाला मतदान केलं, शिवसेनेला नाही. मग हे शहात्तर आले कुठून? आपण जे म्हणताय ना की मुंबईतल्या मराठी मतदारांनी आम्हाला मत म्हणजे भाजपला मतदान केलं असा दावा जर देवेंद्र फडणवीस करत असतील तर तुम्ही सांगताय शहात्तर हा आकडा आला कुठून? हे त्यांची त्यातनं बहुसंख्य बहुसंख्य त्यातले भाजपचेच आहेत.
ते तेहतीस भाजपचेच आहेत.
हा
नाही, पण राऊतसाहेब, बऱ्याच दिवसानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात हॉटेल पॉलिटिक्स परत सुरू झालेलं आहे, त्यावर काय सांगाल? कारण सत्ता उलथापालथ झाली तेव्हाही हॉटेल पॉलिटिक्स होतं आणि महाराष्ट्रातही आता हॉटेल पॉलिटिक्स सुरू झालेलं आहे.
नाही, नगरसेवक स्वतःच्याच राज्यात जर लपवून ठेवायची वेळ येत असेल या राज्यातली कायदा सुव्यवस्था पूर्णपणे ढासळलेली आहे हे एकनाथ शिंदे यांनी फडणवीसांना दाखवून दिलं आहे. राज्य त्यांचं, गृहमंत्री त्यांचा, मुख्यमंत्री त्यांचा, संपूर्ण बहुमताचं सरकार, दादागिरी त्यांची, गुंडगिरी त्यांची, माफिया त्यांचे, तरीही एकनाथ शिंदे यांच्यासारख्या स्वतःला भाई म्हणून घेणाऱ्या अमित शहाच्या माणसाला स्वतःचे नगरसेवक बंद करून ठेवावे लागतात.